धुळे लोकसभा मतदारसंघातून मोहम्मद आमीन मोहम्मद फारुख यांचा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल. याबाबत वृत्त असे की नुकत्याच होऊ घातलेल्या धुळे लोकसभा मतदारसंघ दोन हजार चोवीस निवडणूक प्रक्रिया पार पडत असून आज दिनांक तीन मे दोन हजार चोवीस रोजी मालेगाव येथील मोहम्मद आमीन मोहम्मद फारुख यांनी आपला अपक्ष उमेदवारी आज अर्ज दाखल केला. यावेळी आसपाक साहेब, अब्दुल्लाबाई, उवेदभाई, आमीन, शहबाजभाई, मुबस्सिर अन्सारी, जावेद शेख, झिरो तीन ग्रुप आदी सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी मोहम्मद आमीन मोहम्मद फारुख यांचा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करताना उपस्थित होते. तर येत्या काळात गेल्या दहा वर्षापासून खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी कोणत्याही प्रकारचे विकसित विकास कामे केले नसल्याचा आरोप या ठिकाणी करण्यात आला व त्यासाठी त्याचबरोबर युवकांना रोजगार, शेतकऱ्यांचे विविध प्रश्न, पाण्याचा प्रश्न असे विविध प्रश्न घेत सदर ही उमेदवारी करीत असल्याचं यावेळेस मोहम्मद आमीन मोहम्मद फारुख यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितले. तर येत्या काळात सर्व मतदार बंधू भगिनींनी वीस मे रोजी मला मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावे असे आवाहन या ठिकाणी त्यांनी केले.
फारूक है. मैं एक अपक्ष उम्मीदवार से एक फॉर्म भरा हूँ और एक फॉर्म जो है वंचित बहुजन के नाम से, वंचित अघाड़ी के नाम से भरा हूँ. हो सकता है कि उनका जो है मुझे भी ये भी फॉर्म मिल जाए, क्योंकि वरिष्ठ लोगों से मेरी बातचीत चालू थी और मैं एक्स कारपोरेटर भी दो मरतबा मालेगांव से नगर सेवक रह चुका हूँ. मैं फॉर्म अपक्ष से भरा हूँ, एक वंचित से भरा हूँ, आज दो फॉर्म भरा हूँ.
हाँ. भरे आपने.